सोलापुरातील नई जिंदगी परिसरातील अमन चौक येथील नामवंत समाजसेवक रजाक मालक मुजावर यांनी आपल्या सामाजिक कार्यातून मिळालेल्या विश्वासाच्या जोरावर थेट राजकीय क्षेत्रात प्रवेश करत मोठी घडामोड घडवून आणली आहे. दीर्घकाळ काँग्रेस पक्षाचे निष्ठावान समर्थक असलेल्या मुजावर यांनी अखेर काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून या प्रवेशामुळे सोलापूर शहर काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. रजाक मुजावर हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कामांमध्ये सक्रिय असून गरजू, गरीब विद्यार्थ्यांसाठी कायम मदतीसाठी पुढे राहिले आहेत. त्यांनी केलेल्या कार्यात रुग्णांना मदत, गरिबांना अन्न व औषध वाटप, तरुणांसाठी मार्गदर्शन शिबिरे यांचा समावेश आहे. त्यांच्या तळमळीच्या कार्यामुळे त्यांना परिसरात आदराने पाहिले जाते. मुंबई येथे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या एका विशेष कार्यक्रमात त्यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांना शिवसेनेचे उपरणे घालून स्वागत करण्यात आले. रजाक मुजावर यांच्या या निर्णयामुळे नई जिंदगी परिसरात तसेच सोलापूर शहरात मोठी चर्चा सुरू झाली असून राजकीय पटलावर ही एक निर्णायक घटना मानली जात आहे. त्यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाला सोलापुरात नवसंजीवनी मिळण्याची शक्यता आहे.